मंचर नगरपंचायतनं गेल्या 3 वर्षामध्ये जी वेगवेगळी कामं मंचर शहरामध्ये विकासाच्या नावाखाली केलेली आहे, वास्तविक पाहता एकंदरीत कामाची आकडेवारी आणि प्रत्यक्षात चाललेली कामं याची सांगड घातली तर मंचर शहराचा विकास नेमका कोणत्या दिशेने चाललेला आहे हेच मंचरकरांना माहीत नाही. याची जाणीव सगळ्या ग्रामस्थांना व्हावी आणि ती करून द्यावी या उद्देशानं आम्ही आज हे धरणं आंदोलन धरलेलं आहे. आणि या सगळ्या कामातील बारकावे, त्यातील भ्रष्टाचार, त्याच्यातील अनागोदी, त्या कामाचा दर्जा याविषयी आमच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पुराव्यासह माहिती आहे आणि सगळी माहिती आज सायंकाळी 6 वाजता जाहीर सभा घेऊन जनतेसमोर आम्ही पुराव्यानिशी टाकणार आहोत. केवळ आपल्या पदाधिकाऱ्यांचे ठेकेदारीच्या स्वरूपात पोटं भरण्यासाठी आणलेले हे आकडे आहेत, ही कामं आहेत, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि राहिलेलं जे काय पुराव्यानिशी भाषण आहे ते सायंकाळच्या सभेमध्ये मी त्या ठिकाणी जाहीर करेन.
नमस्कार, मी बाळासाहेब विठ्ठलराव बानखेले, माजी सरपंच मंचर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष शरद पवार गट. आज या ठिकाणी आम्ही सकाळपासून 10 वाजल्यापासून या ठिकाणी बसलेलो आहे. मंचरमध्ये जवळपास 110 कोटीची कामं या ठिकाणी चालू आहेत नगरपंचायतच्या माध्यमातून आणि त्या कामांचा दर्जा जो आहे तो अतिशय निकृष्ट दर्जा आहे आणि त्याचं कुठंतरी शासकीय ऑडिट झालं पाहिजे. त्या कामांच्या माध्यमातून जनजागृती झाली पाहिजे का लोकांना देखील कळायला पाहिजे की मंचरमध्ये जर 110 कोटीची कामं चालू आहेत तर ती 110 कोटीची कामं ही मंचरकरांना कुठं दिसत नाही आणि मग त्याच्यामध्ये जर कामं दिसत नाही तर सर्वसामान्य जो मंचरकर आहे त्याच्या दृष्टीने आपण जर त्याला जर विचारलं की 110 कोटीची या ठिकाणी कामं चालू आहेत तर त्याला थोडा विश्वास बसत नाही आणि त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी धरणं धरलेलं आहे. बऱ्याच वेळा जवळपास वर्ष 2 वर्ष आपली नगरपंचायत त्या ठिकाणी स्थापन झालेली आहे आणि बऱ्याच वेळा मग इथं राजाभाऊ बानखेले आहेत, दादाभाऊ शेठ थोरात आहेत, ही सर्वच मंडळी आम्ही नगरपंचायतमध्ये जाऊन वेळोवेळी त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे. कामांच्या बाबतीत निकृष्ट दर्जाची जी कामं आहेत, ज्याला दर्जा नाही, त्या माध्यमातून आम्ही चौकशा देखील केलेल्या आहेत. परंतु त्याबाबत सीओकडून किंवा अन्य अधिकाऱ्यांकडून, संबंधित अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी उत्तरं मिळाली नाहीत. आणि मग ही जी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जी कामं दिलेली आहेत ही कामं कशा पद्धतीने दिलेली आहेत याचं नेमकी कारण हे मंचरकरांना त्या ठिकाणी कळणं फार गरजेचं आहे. आणि आज संध्याकाळी 6 वाजता या माध्यमातून म्हणजे आज दिवसभर आंदोलन करून संध्याकाळी 6 वाजता आम्ही या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहे आणि त्या सभेमधून या ठिकाणी कुठल्या कुठल्या प्रकारची कामं कशा प्रकारे चाललेली आहेत, त्याच्यामध्ये कुणाकुणाचे काय काय लागेबांधे आहेत हे देखील त्या ठिकाणी निश्चित प्रकारे आम्ही त्या ठिकाणी सांगून.
समजा आता तुम्ही म्हटलंय का राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस आय पक्ष किंवा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष अशी संयुक्तपणे हे जे धरणे आंदोलन आहे, तर त्यामध्ये काही समजा तुमच्या पक्षाचे नेते दिसत नाही, नेमकं काय कारण आहे?
नाही, सर्वांशी चर्चा झालेली आहे आणि काही जे नेते मंडळी आहेत ती या ठिकाणी विचारून गेलेली आहेत आणि निश्चित प्रकारे 4-4:30 वाजता म्हणजे संध्याकाळच्या जाहीर सभेला ही सर्व मंडळी या ठिकाणी महाविकास आघाडीची तुम्हाला दिसते.
म्हणजे उदाहरणार्थ काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजू इनामदार आहे किंवा माजी सरपंच दत्ता गांजाळे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अध्यक्ष, महत्वाची मान्यवर दोघंही नाही आहेत.
हा, आता
नेमकं मग त्याच्यामुळे काय धरणे आंदोलनात काय विसंगत वाटतंय का काय?
राजू इनामदार आणि दत्ता गांजळे यांच्याशी आम्ही चर्चा करूनच हा धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज दत्ता गांजाळे सकाळी 7:30 वाजताच त्यांना एक महत्त्वाचं काम असल्यामुळे ते गेलेले आहेत. त्यांनी मला देखील सांगितलं, राजा भाऊंना सांगितलं, अरुण नानांना देखील सांगितलं तर मी बरोबर 3:30-4 वाजता या ठिकाणी तुमच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी येणार आहे. राजू इनामदार यांचं देखील बरोबर आमची चर्चा झाली, ते देखील परवा दिवशी आमच्या बरोबर होते. आज त्यांच्या घरामध्ये एक विवाह असल्या कारणाने ते देखील या ठिकाणी दुपारी येणार आहेत, भेट देऊन जाणार आहेत.
नगरपंचायतीला तुम्ही आतापर्यंत काही लेखी पत्रव्यवहार केला का ह्याबाबत, काय आहे का तुमच्याकडे पुरावे?
लेखी पत्रव्यवहार आम्ही बऱ्याचदा केलेला आहे आणि संबंधित अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संपर्क देखील साधलेला आहे. परंतु ठीक आहे, आपण ज्या वेळेला लेखी पत्रव्यवहार करतो, संपर्क साधतो, काही प्रश्न विचारतो, त्यांच्या तोंडून अशी कुठल्याही प्रकारची ठोस उत्तरं या कामांच्या विषयी त्या ठिकाणी येत नाही.
म्हणजे जो विकास चाललाय हा वास्तव वाटत नाही का तुम्हाला मंचरमधला?
नाही, विकास जो चाललेला आहे त्याच्या विरोधात आता पत्रक जे काढलेलं आहे ना ते आम्ही त्याच्या विरोधात बिलकुल नाही, परंतु जो कामांचा दर्जा आहे, जे कामांची चाललेली जी जी पद्धत आहे ती त्या ठिकाणी चुकीची पद्धत चाललेली आहे असं आम्हाला वाटतं.
ठीक आहे, म्हणजे एकंदर जे आमदार खासदार तुमच्या पक्षाचे असतील समजा उदाहरणार्थ समजा राज्यात देशात तुमच्या काही पक्षाचे खासदार आहेत, आमदार आहेत, तर त्यांच्याकडून काही मंचरसाठी काही विकास निधी आणलाय का आपण?
हां, नाही, मंचरसाठी विकास निधी हा शासनाने त्या ठिकाणी दिलेला आहे.
कुठल्याही प्रकारचा जो निधी जो येतो, आता एकच उदाहरण द्यायचं ठरलं तर बाजार जो तळ झालेला आहे, बाजार तळ, त्या ठिकाणी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं नाव आहे, परंतु असा कुठल्याही पत्रामध्ये त्यांचा उल्लेख नाही का तो शिवाजी आढळराव यांनी मंजूर करून आणलेला आहे किंवा अन्य नेत्यांनी त्या ठिकाणी मंजूर करून आणले. अशा पद्धतीने शासनाचा जो निधी येतो ना तो येतोच ना.
नाही नाही, निधी येतो बरोबर आहे, मला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण कोणीतरी पाठपुरावा केल्याशिवाय निधी येत नाही, शासन काय स्वतःहून देत नाही.
बरोबर.
आता तुमचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे आहेत, म्हणजे आपल्या विभागाचे खासदार आहेत, तर त्यांनी काय आतापर्यंत मंचरसाठी काय योगदान दिलंय का?
भरपूर त्यांनी देखील पाठपुरावा हा केलेला आहे आणि आत्ताचा जो निधी त्या ठिकाणी येतोय म्हणजे खासदार असतील, आमदार असतील, यांच्या ज्या वेळेला त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला असतो त्या माध्यमातूनच हा निधी त्या ठिकाणी आलेला असतो. आता आपली ज्या वेळेला ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतच्या माध्यमातून हा निधी कमी पडत होता, मग त्याच्यानंतर नगरपंचायत झाली. नगरपंचायत करण्यासाठी बऱ्याचशा नेते मंडळींचं त्या ठिकाणी योगदान प्रस्ताव पाठवण्यासाठी देखील आहे आणि नगरपंचायत झाल्यानंतर जो काही निधी आलेला आहे त्या सर्वच नेत्यांचा त्या ठिकाणी त्यांनी हातभार लावलेला आहे, म्हणूनच निधी आलेला आहे.
आता जे धरणे आंदोलन आहे आजचं, तर यामध्ये आज संध्याकाळी तुम्ही भांडाफोड करणार आहे, समजा काही ठेकेदार किंवा कामाचा काय असेल तो भांडाफोड होईल, परंतु त्या संदर्भात समजा त्याच्याबाबत काही सुधारणा झाली नाही तर भविष्यात काय रणनीती आहे का?
मग ते त्याच सभेमध्ये आम्ही आता तेच सांगणार आहे. ठीक आहे, वर्ष दीड वर्षापासून आम्ही हे सर्व शिवोंना सांगतोय, संबंधित अधिकाऱ्यांना सांगतोय आणि आजची ही वेळ आलेली आहे धरणे धरून या ठिकाणी बसायची. संध्याकाळी ज्या वेळेला जाहीर सभा होईल पण त्या सभेमध्ये ज्या वेळेला हे सर्व उल्लेख त्या ठिकाणी केले जातील आणि पुढचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाची देखील दिशा कशी असेल, किती तीव्र असेल, हे देखील त्या जाहीर भाषणामधून त्या ठिकाणी सांगण्यात येईल.
आता तुम्ही म्हणले संध्याकाळी 6 वाजता भांडाफोड करणार आहे किंवा ठेकेदार किंवा प्रत्यक्षात झालेली कामे, तर याबाबत तुमच्याकडं माहिती संपूर्ण डाटा तयार आहे का?
हो, संपूर्ण डाटा तयार आहे आणि संपूर्ण त्या कामाचं एस्टिमेट असेल, त्या कामावरती आत्तापर्यंत दिलेली बिले असतील किंवा याच्यानंतर येणारी बिले असतील, हे सर्व जे डाटा जो आहे हा संपूर्ण आमच्याकडे त्या ठिकाणी तयार आहे.
मग या संदर्भात आता तालुक्याचे लोकप्रतिनिधी दिलीप वळसे पाटील आहेत किंवा खासदार अमोल कोल्हे आहेत, त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली का बुवा हे राजकारण म्हणून नाही, बुवा मंचरमध्ये वास्तव प्रकारे कामं अशा पद्धतीने चालू आहेत आणि प्रत्यक्षात त्या कामाचा म्हणजे जनतेला फायदा नाही किंवा काय, याबाबत काही तक्रार केली का तुम्ही?
बरोबर. ना, आता तक्रार करण्यापेक्षा जर आता तक्रार संबंधित समजा नगरपंचायत या ठिकाणी आहे, तालुक्याचे लोकप्रतिनिधी समजा दिलीपराव वळसे पाटील असतील, त्यांच्या कानावरती घालण्यापेक्षा संबंधित जी ही संस्था आहे, काम नगरपंचायतच्या माध्यमातून होतात, आपण तेच पहिलं त्यांना त्या ठिकाणी विचारणा करून आजचं हे धरणं आंदोलन धरलेलं आहे. याच्या माध्यमातून जर काही प्रश्न मार्गी लागले तर ठीकच आहे, नाहीतर पुढचा जे आंदोलन आहे त्यांच्या कानावर घालून या सर्व गोष्टींचा सर्व त्या ठिकाणी वापर करून पुढचं आंदोलन त्या ठिकाणी आम्ही घेऊ.
ठीक आहे. बघा, आता जे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण बसलेलो आहे, हे समोर जे प्रवेशद्वार दिसतंय हा छत्रपती शिवाजी महाराज चौक. येथे आता एक दिवसीय धरणे आंदोलन मंचर नगरपंचायतीच्या जे कामं चालू आहेत किंवा झालेली आहेत तर ती व्यवस्थित नाही असा आरोप करत इथं यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. एक दिवसीय धरणे आंदोलन संध्याकाळी 6 वाजता सभा होणार आहे. या धरणे आंदोलनामध्ये बरेच मान्यवर दिसतात, तर ते समोर दिसत आहे. विशेष करून ज्येष्ठ नेते बाळासाहेब बाणखेले आहेत, दादाभाऊ शेख थोरात आहे, गणेश भाऊ खानदेशी, अरुण नाना आहेत किंवा जाधव आहेत, वसंतराव बाणखेले आहेत आणि कुणाल बाणखेले आहेत. म्हणजे सगळे आहेत. आता दिवसभर लोक येतात, भेटतात किंवा काही काही फिट असते कामासंदर्भात तर ती मांडतात आणि संध्याकाळी 6 वाजता नेमकं काय होईल हे पाहूया. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मंचर.